अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे जिवंत अनुभव मी बरेच घेतले आणि आज माझ्या मुलीवरती वेळ आलती, मरणाच्या दारातनं बाहेर पोरगी आल्याने आली. त्या वेळेला मला खरं कळलं की बाबा गोड बोलणारी माणसं किती आपली ती आणि कठोर असणारी माणसं पण आपली किती की. आणि ह्यातच बरंच मी काही शिकलो. तर कोण आपलं कोण परकं ह्या पण गोष्टी बऱ्याच काही ह्या 4 दिवसाच्या दवाखान्याने राधूच्या दाखवून दिल्या. तुमच्याबद्दल पण मी थोडं बोलणार आहे यूट्यूब फॅमिलीबद्दल. त्या अगोदर की ही रूम आज आम्ही माझी पूर्ण फॅमिली घेऊन मी बाहेर पडतोय ह्या रूममधून. मग तुम्ही माणसा सोमा दादा रूममधून बाहेर पडतोय म्हणजे कसं, जसं की भावापासून मी वेगळा होताना तुम्हाला सांगतो, पहिले मी तुम्हाला माहिती आहे काय केलं होतं, माझी फॅमिली घेतली होती, राधू, ओम, दुर्गा माझी बायको, ह्यांना घेऊन मी दाजीच्या दारामध्ये गेलतो, बहिणीच्या, आणि तिथे ह्यांना ठेवलं होतं. आणि नंतर मी तुम्हाला सांगतो बारामतीत येऊन दाजीन मी हिथं रूम बघ, त्या चौकात बघ, तिकडं बघ, ह्या गावात बघ, तिकडं बघ, अशा रूमा शोधत होतो. आणि फायनली ही रूम डन केली. तुम्ही बघितलं पण असते ना पाठीमागचं ब्लॉग. डन झाल्यानंतर मी कलर केला, डिझाईन काढली, लाईट फिटिंग केली, बऱ्याच मला पाहिजे तशी सजावट केली. त्या वेळेला माझी फॅमिली जिंतीतनं इथं त्यांचं आगमन केलं, तुम्हाला माहीतच आहे. पण आगमन करायच्या अगोदर प्रियंकाची माझ्या फक्त एकच इच्छा होती की आपण एकदा तुटातूट भावाभावाची झाली तर कायमची झाली, पुन्हा काय एकत्र येणं कठीण आहे, फक्त कार्यक्रमाला सुखादुखातच आहे. म्हणून मला लास्टचं म्हणून म्हणले मला एकदा पूजा संघ माझ्या जावं संघ एकत्र आम्हाला राहायचं एक रात्र. आणि त्या दिवशी होता माझा बड्डे. चला म्हणलं माझा पण बड्डे तिथं सेलिब्रेट करावं. आणि त्या दिवशी तिथं राहिलो एक दिवस लास्टचा त्या घरी. हे जावा जाऊन स्वयंपाक वगैरे केला, तो पण ब्लॉग तुम्ही बघितला. आणि तिथनं जी तुटा तूट झाली, झोपेतनं उठलो, डोळं चोळलं, असं पसारा भरायला चालू केला. पसारा भरताना भाऊ बघत होता खालून, टाकामका टाकामका. बरंच काय बोलून जायचं होतं त्याला, बोलायचं होतं, पण हुंदका आवरत होता किंवा काय बोलू वाटत नव्हतं. हे मला लांबनं दिसलं, मला पण वाईट वाटत होतं. मावस भाऊ होते,
मग गप बस की रे.
तो सामान घेऊन तुम्हाला सांगतो कपाट घेऊन खाली बरेच जण होते. एक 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 जशी वस्तू निघन तसा तसा जीव माझा खालीवरी होत होता, घरच्याच होत होता. आई बेडरूममध्ये बसून रडत होते, हसलेला चेहरा वडील दाखवत होते, वडील कुचमून बसले होते. म्हणजे आता पूजेने बारीक तोंड केलं तर लेकरापासून तुटा तुट होणार होते. पण मी एवढा विचार केलाय बाबा लांब कुठं जायचं नाही, जेणेकरून 40-50 किलोमीटर ह्या गावाला त्या गावी नाही, जवळच जवळ हो का, जवळ असलं तर <clears throat> डोक्यात बसतं, लांब असलं तर हृदयात बसतं. म्हणजे हृदयात आठवणी येतात आणि जवळ असलं डोक्यात किटकिट असते. लांब राहिलेलं प्रेम कधीही चांगलं आणि कायमचं टिकतं, जवळ असलेलं खपत नाही आणि लांब गेल्यावर जाऊन देऊ वाटत नाही. अशा काही गोष्टी असतात. ए ओम ग बस.
ते वाटत जात ह्याच्या.
तसाच एक प्रसंग आज आलाय की मी आज माझी फॅमिली पूर्ण घेऊन मी जिंतीमध्ये सोडतोय. या पूर्ण पोरांचे कपडे राधूची, ओमची, दुर्गाची, माझी, प्रियंकाची घेऊन जातोय. तर गेल्यानंतर मी बघतोय रूम 2 दिवस झाले. राधूची शाळा जिथं जवळ आहे तिथं एक रूम बघितली. ह्याच एरियामध्ये सूर्यनगरीत एक आतमध्ये वळतो कॉर्नरला एक आहे. पण मला कसं पाहिजे, मला रूम पाहिजे एकदम खाली तळाला, जेणेकरून माझी लहान लेकरं खेळतील अंगणात, लगेच येणं जाणं, फॅन लोक येतात, वरती जाणं हे आपल्याला काय जमणार नाही, म्हणून वरती रूम नकोच मला. खाली बघतोय, बघितल्यात माझ्या फॅन लोकांनी पण मला बऱ्याच रूम दाखवल्यात. तर एक डन केली म्या, तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज पूर्ण कपडे वगैरे घेऊन जिंतीमध्ये जातोय, जी लागन भले महिना लागू 15 दिवस लागू. ओम
ते ऐकनच.
सांगितलं कळतंय तुला?
दे इकडं ते. दे.
एकदा बोलायला ही करायचं सपक्यातच मुतवीन.
जा आपाकडं पण.
हो रे.
आपाकडं जा. रुसला.
4 वेळा सांगतोय तर ब्लॉग बनवतोय मी, तुझं काय मध्ये मध्ये का त्या पुरीला चावतोय, कळत नाही का? रातून दिवस तर घालतोय की धिंगाणं.
बरं बस, राहू द्या राहू द्या राहू द्या. धरा.
तो किटकिट किटकिट करतोय या. रातून दिवस खेळतोय. कृष्णाला आता सोडून आलोय खाल्ल्या घरी. उग धिंगाणं धिंगाणं.
आता ह्याच्या संगत म्हणलं करू कुठे.
तर मित्रांनो, मी ह्यांना तिथं सोडतो आणि तिथून वापस येऊन रूम बघणार. मग रूम जी डन करेन तिला पुन्हा कलर करणार, पुट्ट्याने घासून पिसून तसलं ते उक्त देणार, डिझाईन काढणार, फॅन वगैरे समजा बसवणार, टुबा हे ते स्वच्छ धुवून घेणार, वॉशिंग करून घेणार पूर्ण. आणि इथला पसारा तुम्हाला सांगतो, इथं मुलं पण भेटतात की जेणेकरून उक्तच घेतात की रूम शिफ्टिंग करण्यासाठी त्यांचीच गाडी, त्यांचीच पोरं ती घ्यायची, न्यायचं. आणि तुम्हाला सांगतो व्यवस्थित पसारा लावणार आणि नंतरच प्रियंकाला, राधूला ह्यांना इथं एंट्री त्या घरामध्ये नवीन करायची. <coughs> तर ही सविस्तर सांगणार आहे तुम्हाला. तर रूम कुठं आहे, कशी कुठं आहे, ही समजा मी तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. मग तुम्ही म्हणता सोमा दादा आता वर्ष होत आले ह्या रूममध्ये आलेलो, तुमच्या शब्दा खातीर मित्रांनो तुम्ही म्हणला की बाबा रूममध्ये दोष आहे. मी बामणाकडनं पण बघितलं, बामण पण बरेच म्हणले बांधणे करा नाही तर रूम तरी सोडा. जाऊ द्या म्हणलं कसं आहे असं तसं. पण तुम्हाला सांगतो बरेच इथली जीवाभावाची माणसं होती ती दूर निघून गेलेली आहेत, कोण देवा घरी गेलं कोण हे, त्यामुळं तुम्हाला सांगतो हिला पण करमत नाही, भीती मनात निर्माण झालेली, अशा काय गोष्टी त्या. आणि इथं अलीकडं अलीकडं मला ह्या 2-3 महिन्यात करमतच नाही, एकदम घरात उदास होणे होते, उचलून टाकले नव्हते, कुठली प्रगतीच नाही. म्हणून मला काय इथं काय कोणच आपलं राहिलं नाही. म्हणून इथून तुम्हाला सांगतो मी दुसरीकडे जातो या. आणि आज तुम्हाला सांगतो मी पोरांना घेऊन जाताना हिचं वडील एक 10 दिवस झाले इथं मायापाशी, त्यांना पण करमतं इथं पोरांमध्ये, हसत्यात खेळत्यात पोरांमुळं, समजा दुःख विसरून गेल्यात. पण आज आम्ही चाललो तर आज रडायला लागलं. म्हणलं मी बहिणीकडे चाललो आहे, एक 10-15 दिवस तिथं राहीन, लवकर लवकर वापस येईन. तोपर्यंत म्हणलं तुमचं जेवणाचं कसं व्हायचं, म्हणलं तुम्ही सावडीला जावा किंवा मेहुणीकडे पूजाकडे जावा. मग लागलं रडायला. आता काय तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळेला तोंड दिलं पाहिजे मित्रांनो, रडून पडून काय उपयोग नाही. जशी वेळ आपल्या जसं <laughs> नशिबात लिहिलं आहे तसंच त्यातनं जायला लागतं. किती मी म्हणलं माझ्याकडे लाखां पैसे सुखाचा दिवस, पैसा असून पण सुख नाही आणि सुख असून पण पैसा नाही, अशा काय गोष्टी त्या. तर बरेच मला यूट्यूब फॅमिली म्हणली की तुम्ही पुन्हा भावाकडे जावं राहायला.
त्याच्यावरती पण मी ब्लॉग बनवणार आहे. तर ताईसुद्धा म्हणते तू रूम फिम कुठं बघू नको, मोकार पांडू 15,000 रुपये महिना भरतोय, 2 मजली या वरचं दोन्ही रूमा शिल्लक आहेत, तू होता तसं जा तिथं बेडरूम तुझं सेफ्टी कर आणि एकत्र फिरसे राहा. मग तो निर्णय मी आज ताईपाशी गेल्यानंतर आम्ही दाजी संघ बोलणार आहे, आईवडिलांसंग बोलणार आहे, काय गोष्टी घरातल्या घरात होणार आहे. जर मनात आलं तर तिथं जाईन, पण तिथं जाण्या अगोदर माझ्या काय अटी त्या काय अडचणी त्या ती पण मी स्पष्ट तुम्हाला सांगणार आहे, तुमचाच सल्ला घेणार आहे मी की काय करू. शक्यता करून तर नाही, कारण कधी आपापलं स्वतःच्या जबाबदाऱ्या, कोणाचं बोलणं खाया घेऊ नको, कोणाच्या जीवावर जगतो कोणाचं काय, जसं असेल तसं माझं रडगाणं माया संग गाडा. कोणाला वाटन साथ द्यावं, कोणाला वाटन लाथ द्यावं, जय त्याची मर्जी. अशा काय गोष्टी द्या. तर शक्यतो करून समध्यांनी साथ दिली आणि यूट्यूब फॅमिलीने आधार दिला. जिथं पैशाचा उपयोगाने औषध भरून निघत नाही दुखणं, तिथं तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या कमेंटने आमचं दुखणं भरून निघलंय. खरोखरच माझी यूट्यूब फॅमिली पूर्ण आज व्हिडिओ बघती, प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी देव माणूस आहे. खरंच छान आहे, एकही वाईट कमेंट नाही, इतक्या भारी भारी कमेंट आणि तुमचं एवढं तुम्ही आमचं गुणगान गाता, छान वाटतं. आणि तुमच्या मनोरंजनासाठी हसण्यासाठी प्रियंका मी नवीन नवीन घरातलं नवरा बायकोचं भांडण म्हणा, काय जोक असतात, माझी बायको अडाणी हुशार काय, अशा गोष्टी तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. पण ह्या दुखण्यामुळं तुम्हाला सांगतो समधी दुःखी येते, तुम्हाला हसवणार आहे. तुम्हाला नेहमी सोमादादाचं ब्लॉग आवडतात, कधी काय बोलून सांगता येत नाही. अशा बऱ्याच गोष्टी येत्या की तुम्ही पोट धरून हातचा ना आटो आटो.
रूम बदलायची.
हा रूम बदलायची.
आपण एवढं हे केलं.
ही काय तुम्हाला डिपॉझिट दिलेले डिपॉझिट माघार देतात, तीच डिपॉझिट पुढं द्यायचं.
वर्ष पण.
आणि शक्यतो करून राधूच्या शाळेपाशी जवळ घेतो, जेणेकरून की सकाळीच म्हणलं आईला की राधू शाळेकडे घेतो, आई म्हणते इतके लांब नको रे घेऊ म्हणते, मग आम्ही कसं यायचं जायचं तिथं, आता इथल्या जवळचं जवळ होता म्हणून आम्ही सारखं यायचो 5-5 मिनिटाला, पण आता तिकडं लय लांब होईल म्हणले. असू दे म्हणलं, तेवढंच राधूचं जरी बच्चं वाचलं जवळचं जवळ, रूम भाड्याला जास्त जाऊ दे, काय नाही अडचण. प्रत्येक वेगवेगळा एरिया, नवीन माणसं, नवीन फॅन, बरेच फॅन आले भेटायला राधूला, बरेच जण गेले, छान वाटलं, त्यांचा पण आभार. आणि कमेंटच्या माध्यमातून तुम्ही प्रेम दिलं, विचारपूस केली, तुमचा आभार. तुमच्या आशीर्वादाने आज राधू बरी, आज जनतेमध्ये व्यवस्थित आहे. तर दुसरा एक मला ब्लॉग बनवायचा, त्यामध्ये मी पाहुण्या रावळ्या कितीक माझ्या लायकीच आहेत आणि कितीक माझ्या जवळचे, कोणी माझ्यासाठी काय केलं आणि कोणी आई घातली ते मी समजा दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. कुणी मला कॉल करून विचारलं आणि कोणी नाही. तर अशा गोष्टी त्या. ठीक आहे, असू द्या.
हं.
तर आता आम्ही इथून निघतो. या कपडे वगैरे भरल्यात. आता जिंतीतलेच ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू प्रियंकाच्या चॅनलला बघाय भेटतील, काय काय चालू आहे तिथं, काय काय नाही. आम्हाला देवाला जायचं शिवगडला वगैरे हे ते. आणि मी रूम कुठं बघतोय का पुन्हा भावाकडे जातोय आणि कसा आमचा परपंच, कसा हाल असतात किंवा कसं सुखाचा दिवस येतील, हे तुम्हाला रोजचे अपडेट माझ्या Somnath Waghmare या चॅनलवरून बघायला भेटेल. असा सपोर्ट राहू द्या. तर चला, जास्त वेळ न घेता मी फिरसे एकदा रूम चेंज करायची वेळ आली म्हणून.
पसारा किती आता नाही.
लय पसार आहे, असो चला.
असं करा की मग हवा.
दुसरा एक व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका, कारण त्यामध्ये मला बऱ्याच गोष्टी काय बोलायच्या त्या राधूच्या दुखण्याबद्दल आणि मी भावासंग का बोललो नाही दवाखान्यात पण, आणि कोण कोण भेटायला आलं ते, कोणी कोणी साथ दिली, कोणी कोणी मला काय दिलं, त्याचा स्पेशल एक व्हिडिओ आहे बघा.